ईश्वरपूर नगरपालिकेमध्ये काँग्रेसमध्ये बंडखोरी, एबी फॉर्म न मिळाल्याने कार्यकर्त्यांचा संताप. प्रभाग 10मध्ये शिलेदारांची फसवणूक, स्थानिक पातळीवर खळबळ. काँग्रेस नेमकी कोणाच्या दावणीला, कार्यकर्त्यांचा सरळ सवाल. बालम मोमीन नाराज, बहिणीला दिली निवडणुकीची उमेदवारी. उरूण ईश्वरपूर निवडणुकीत काँग्रेसची अंतर्गत धुसफूस उफाळली. निवडणुकी अगोदर पक्षात मोठे राजकीय वादळ. काँग्रेसच्या निर्णयावर नाराजी, स्थानिक नेत्यांची तगडी टीका. बंडखोरीचा फटका कोणाला? सर्वांचे लक्ष प्रभाग 10कडे.
मी जियाउर रहमान उर्फ बालम मोमीन, वाळवा तालुका अल्पसंख्याक सेल तालुका अध्यक्ष. या इस्लामपूरच्या उरुण ईश्वरपूर पंचवार्षिक निवडणुकीत काँग्रेस आयतर्फे आम्ही निवडणूक लढवणार होतो. आम्हाला आमच्या नेत्यांनी म्हटले की आपल्याला पूर्ण पॅनल लावायचं आहे नगराध्यक्षसहित, तरी तुम्ही चळवळीचे कार्यकर्ता आहात आणि तुम्ही काम चांगलं करताय. या हेतूने मला त्यांनी म्हटले की तू पुढे तुझ्या मित्रांना किंवा काँग्रेसमधील कोण इच्छुक असेल त्यांना पुढे घे, आपण त्यांना उमेदवारी देऊ. त्यांच्या उमेदवारीच्या हिशोबाने आम्ही पुढे नावं पण दिली. मी माझे मित्रपक्षी जे असतील त्यांनी मला साथ दिलं. संघटनेत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी यांनीही मला प्रतिसाद चांगला दिला. त्यांनी म्हटले की आम्ही तुमच्याबरोबर काँग्रेसबरोबर यायला तयार आहोत. आम्ही पूर्ण 30 चे 30 आणि नगराध्यक्ष म्हणून आम्ही निवडणूक लढवणार होतो. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही निवडणूक लढवायच्या ह्या निर्धारानेच या निवडणूक इस्लामपूरच्या निवडणुकीला अर्ज भरले, फॉर्म भरलो. काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही काम केलं आणि काँग्रेसच्या तर्फेच हाताच्या चिन्हावरती ह्या इस्लामपूरच्या इतिहासात पहिल्यांदाच काँग्रेसचं हात चिन्ह निवडणुकीत दिसेल या अनुषंगाने आम्ही केलं. पण काही अडचणी आल्या. 2:45 वाजता 17 तारखेला मला एबी फॉर्म मिळाला नाही. मी एबी फॉर्म मिळाला नाही म्हणून मी माझ्या बहिणीचा अपक्ष म्हणून प्रभाग क्रमांक 10 मध्ये मी माझा अर्ज भरला माझ्या बहिणीचा. माझ्या मनात काँग्रेस आहे आणि काँग्रेस राहणार. माझ्या मनात आदरणीय राहुलजी गांधी यांच्याबद्दल आदर आहे, काँग्रेसबद्दल आदर आहे, महाराष्ट्र काँग्रेसबद्दल आदर आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्याबद्दल मला आदर आहे. मी चळवळीत काम करणारा माणूस आहे. मी पक्ष किंवा अपक्ष हे त्यांना बोललो होतो. ज्यावेळेस मला विचारणा झाली, मी अपक्षाच्या तयारीनेच मी उतरणार तरच मी ही निवडणूक लढवतोय. मला काय माहित नाही, मी ह्या अनुषंगानेच उतरलो की मला लढायचं आहे, पण काँग्रेसचं बंड करू म्हणून मी माझ्या बहिणीचा अर्ज मी ह्या 10 नंबर वार्डात भरलेला आहे. ती सुशिक्षित आहे, MTech engineer आहे आणि आमचे जी वैयक्तिक युसरा फाउंडेशन, जी माझे वैयक्तिक फाउंडेशन आहे, त्या अनुषंगाने मी काम करतोय. माझ्या फाउंडेशन मार्फत मी बरेचसे काम केले आहेत. आरोग्य शिबिरे आयोजन करतो. ओबीसीचे दाखले असतील, संजय गांधी निराधार योजनेचं असेल काम, रेशन कार्डचं असेल, सगळ्या कामात मी अग्रेसर असतो. समाजसेवेच्या माध्यमातून मी काम करतो. मला निवडणूक माझ्या गोरगरीब जनतेसाठी करायची.